नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले वायबीडी अकॅडमी या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी न चुकता व्यवस्थित अर्ज कसा भरायचा आहे याविषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर बघा, मी तुम्हाला व्हिडिओ बनवताना भरपूर अर्ज भरून दाखवलेले आहेत, तर ते सर्व अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत. अशाच रित्या न चुकता व्यवस्थित तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे जेणेकरून तुमचा जो अर्ज आहे येत्या एक ते दोन दिवसामध्ये अप्रूव्ह होऊन जाईल, अशा प्रकारचं व्यवस्थित तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगणार आहे. तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तुम्ही एकदाच रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्याच रजिस्ट्रेशन वरती तुम्ही कोणत्याही महिलेचा अर्ज भरू शकता. जर रजिस्ट्रेशन नसेल केलं तर तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की तुम्हाला स्टेप बाय स्टेप रजिस्ट्रेशन कसं करायचंय आणि ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे. तर सर्वप्रथम आता मी लॉग आउट होऊन घेतो आणि नव्याने तुम्हाला सांगतो की रजिस्ट्रेशन पासून तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे आणि संपूर्ण पैसे जमा होस्तोवर तुम्हाला कसं समजणार. तर त्यासाठी तुम्हाला या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तर इथे आल्यानंतर इथे बघा खाते तयार करायचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचंय. इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण पूर्ण नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, एक पासवर्ड तुम्हाला तयार करायचा आहे, तोच पासवर्ड तुम्हाला पुन्हा टाकायचा आहे. आता लक्षात ठेवा, जो मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्ही तयार करणार आहे त्यांनीच तुम्हाला प्रत्येक वेळेस लॉग इन व्हावं लागणार आहे, त्यामुळे पासवर्ड व्यवस्थित जपून ठेवा. पासवर्ड सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जिल्हा टाकण्याचा ऑप्शन आहे, तुम्ही तुमचा जिल्हा निवडणार. त्यानंतर ऑटोमॅटिकली तुमच्या जिल्ह्याचे तालुके तुमच्या समोर येतील. त्यानंतर तुमचं गावाचं नाव तुम्हाला अशा प्रकारचं दिसून येईल, जे पण तुमचं गावाचं नाव असेल ते गावाचं नाव तुम्ही इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर पुढे महानगरपालिका नगरपालिकेचं ऑप्शन आहे, अशा प्रकारचं तुम्ही बघू शकता. तुमची जी पण महानगरपालिका किंवा नगरपालिका असेल ती तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. जर तुम्ही गावात असेल तर तुम्ही लागू नाही हे जे ऑप्शन आहे हे तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्ही या क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे ऑप्शन तुमच्याकडे इथे येऊन जातील. अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू वगैरे, तुम्ही कोणतेही ऑप्शन इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर एखादा नंबर तुम्हाला इथे द्यायचा आहे आणि इथे तुम्हाला टिक करायचे, ठीक आहे. इथे टिक केल्यानंतर अशा प्रकारचे येऊन जाईल. इथे ऍक्सेप्टचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून त्यानंतर तुम्हाला हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा इथे टाकून तुम्हाला साइन अपचा ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन अप वरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे एक ओटीपी सेंड केला जाईल तुमच्या मोबाईल नंबरवरती. तो ओटीपी तुम्हाला इथे सहा अंकाचा ओटीपी टाकायचा आहे आणि ओटीपी टाकल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन इथं पूर्ण होऊन जाणार आहे. त्यानंतर डायरेक्टली लॉग इन करण्यासाठी अशा प्रकारचं ऑप्शन तुमच्याकडे इथे येऊन जाईल. जो मोबाईल नंबर दिला होता मोबाईल नंबर टाकायचा, पासवर्ड जो तयार केला होता तो पासवर्ड टाकून इथं हा जो कॅप्चा आहे कॅप्चा टाकून लॉग इनचा ऑप्शन आहे, लॉग इन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा, लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर इथं लॉग इन सक्सेस अशा प्रकारचं येऊन जाईल. आता योजनेची माहिती तुम्हाला ऑलरेडी सर्व माहिती, योजनेबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती माहिती आहे.
डायरेक्टली ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्याविषयी माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जी पण माहिती तुम्ही रजिस्ट्रेशन करते वेळेस टाकली त्यामध्ये जे पर्सन म्हणजे तुम्ही काय करता, अंगणवाडी सेविका आहे की ग्रामसेवक आहे की वार्ड बॉय, नाही तर तुम्हाला इतर जे ऑप्शन होते सेतू वगैरे ते त्यापैकी तुम्ही रजिस्ट्रेशन करते वेळेस कोणतंही ऑप्शन सिलेक्ट केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. पुढे एखादा नंबर द्या, नाही तर तुमच्या ओळखीचा एखादा सेतू कार्यालय असेल तर त्याचा नंबर द्या. ठीक आहे, अशा प्रकारची माहिती तुम्ही तिथं भरू शकता. ही फक्त रजिस्ट्रेशन करते वेळेस माहिती इथं टाकावी लागते आणि इथून पुढे तुम्ही वेगवेगळ्या महिलांचे इथं अर्ज भरायला सुरुवात करू शकता. तर इथे बघा, आपल्याला इथे क्लिक करायचं, इथं आधार नंबर टाकून हा कॅप्चर टाकून इथं व्हॅलिडेट आधारचं ऑप्शन आहे, इथे आपण क्लिक करणार. तर बघा त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे संपूर्ण नाव तुम्हाला जसं आधार कार्ड वरती जसं नाव आहे तेच नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे, वेगळं नाव काही टाकण्याची गरज नाही. ठीक आहे, जी पण माहिती तुम्ही टाकणार आहे आधार कार्ड वरती जशी माहिती आहे तशीच माहिती तुम्हाला भरायची आहे. आणि जर आधार कार्ड वरती काही चुकलेलं असेल तर ती तुम्हाला ती माहिती वेगळी तुम्ही टाकू शकता, परंतु लगेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी आधार अपडेट तुमचं करून घ्यायचं, जेणेकरून तेव्हा जेव्हा ते ऑनलाईन तुमची माहिती सर्च करतात तेव्हा तुमची जी माहिती आहे ती अपडेट होऊन गेलेली असणार आहे. इथे आधार कार्ड प्रमाणे तुमचं पूर्ण नाव टाकायचंय. त्यानंतर तुमचं लग्न झालं असेल तर तुम्ही पती सिलेक्ट करा, लग्न नसेल झालं सिलेक्ट झालेलं तर तुम्ही वडील सिलेक्ट करा. ठीक आहे, झालं असेल तर पती तुम्हाला सिलेक्ट करायचंय, पतीचं नाव इथे तुम्हाला टाकायचंय. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, अदरवाईज नाही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर इथे विवाहित, अविवाहित, विधवा, घटस्फोटित अशा प्रकारचे भरपूर ऑप्शन आहे, तर ते तुम्ही इथं तुमच्यानुसार इथं टाकू शकता. ठीक आहे, जसं की इथं विवाहित मी इथं सिलेक्ट करतो. त्यानंतर जन्म दिनांक सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे, इथं कॅलेंडर वरती क्लिक करा. इथे त्यानंतर वर्ष येतील, वर्ष सिलेक्ट करा, महिना सिलेक्ट करा आणि दिनांक सिलेक्ट करा. त्यानंतर पुढे तुम्हाला विचारले आपला जन्म महाराष्ट्रामध्ये झाला आहे का, कोई नाही, तुम्ही सिलेक्ट करणार. त्यानंतर पुढे तुम्हाला अशा प्रकारचं येऊन जाईल. इथे संपूर्ण पत्ता, संपूर्ण ऍड्रेस टाकायचा, जसा आधार कार्ड वरती ऍड्रेस आहे तसाच तुम्हाला इथे ऍड्रेस टाकायचा, दुसरं काही टाकण्याची गरज नाही. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे, जिल्हा तुम्हाला निवडायचा, कोणता जिल्हा आहे तुमचा, जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडायचा आहे आणि तालुका निवडल्यानंतर त्या तालुक्यातील गाव येथील गाव निवडायचे. त्यानंतर महानगरपालिका, नगरपालिका लागू असेल तर ती तुम्ही इथे टाकू शकता. आता जे शहर असतात, मोठमोठ्याले शहर असतात किंवा जिल्हा तालुका असतात, त्यांना नगर परिषद, महानगरपालिका लागू असतात. जर तुम्ही गावात राहत असाल तर तुम्हाला ती लागू नसणार आहे. आपला जो तालुका आहे तेच आपला मतदारसंघ असतं, ते आपल्याला निवडायचं असतं. तर आपण इथे लागू नाही सिलेक्ट करणार आणि मतदारसंघ आपण आपल्या तालुक्याला इथे निवडणार, जे पण तालुका असेल त्यानुसार तुम्हाला बघायचं आणि आपला तालुका मतदारसंघ इथं निवडायचा. ठीक आहे, त्यानंतर चला पुढे पुढे आल्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा एक.
मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्ही इतर शासनाच्या कोणत्याही प्रकारच्या आर्थिक योजनेचा लाभ घेत असाल तर होय करायचं, अदरवाईज नाही करायचं. आर्थिक लाभ म्हणजे पैसे तुम्हाला भेटतात शासनाच्या इतर कोणत्याही योजनेअंतर्गत तर होय करायचं, अदरवाईज नाही वरती सिलेक्ट करायचं. त्यानंतर बँकेची माहिती टाकायची, बँकेचं पूर्ण नाव टाकायचं, कोणत्या बँकेमध्ये तुमचं खातं उघडले त्या बँकेचं नाव. त्यानंतर इथे तुम्हाला स्वतःचं नाव टाकायचं आहे, इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तोच अकाउंट नंबर पुन्हा टाकायचा आहे. बँकेचा I F C code असतो तो व्यवस्थित बघा आणि त्यानंतर तो I F C code टाका. त्यानंतर इथं बँक जे आपलं बँक असतं ते आधारशी लिंक केलेलं आहे की असेल तर येस करा, अदरवाईज नसेल तर आपल्याला होय करायचंय. परंतु इथं आपल्याला होय केल्यानंतर लवकरात लवकर आपलं बँक आधार कार्डशी जोडून घ्यायचंय मित्रांनो, ठीक आहे, आधार लिंक करून घ्यायचंय. तर आपल्याला इथं होईच करायचंय जेणेकरून आपले पैसे किंवा आपला जो अर्ज आहे एक ते दोन दिवसामध्ये लगेच अप्रूव्ह होऊन जातो. ठीक आहे, चला पुढे. पुढे आल्यानंतर इथे आधार कार्डची पहिली बाजू अपलोड करायची, इथं आधार कार्डची मागील बाजू अपलोड करायची. इथे आपल्याला अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्ही इथं अपलोड करू शकता, रहिवासी दाखला अपलोड करू शकता किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्ष पूर्वीचे रेशन कार्ड किंवा आपण पंधरा वर्ष पूर्वीचे मतदार ओळखपत्र इथे अपलोड करू शकता. यापैकी फक्त कोणतंही एकच अपलोड करायचं, त्याचा फोटो काढायचा, इथे अपलोड करायचा. त्यानंतर आपल्याकडे पिवळे किंवा जे केशरी रेशन कार्ड आहे ते आहे का, असेल तर होय करायचं, त्याची समोरील बाजू आणि मागील बाजू इथं अपलोड करायची. नसेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला अपलोड करावा लागणार आहे. नाही वरती क्लिक करून उत्पन्न दाखला अपलोड करण्यासाठी ऑप्शन येईल, इथे क्लिक करून उत्पन्न दाखला देखील तुम्ही अपलोड करू शकता. आता इथे बहुतेक जणांचे हे प्रश्न असतात की आपण झेरॉक्सचे फोटो काढून अपलोड करू शकतो का. झेरॉक्सचे देखील तुम्ही फोटो काढून अपलोड केला तरी तुमचा फॉर्म अप्रूव्ह लवकर होतो, परंतु व्यवस्थित क्लिअर फोटो असणं गरजेचं असणार आहे. एच डी क्वालिटीचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर पुढे हमीपत्र तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे, जे हमीपत्र आपल्याला दिलं होतं ते हमीपत्र इथं अपलोड करायचंय. त्यानंतर बँक पासबुक इथे तुम्हाला अपलोड करायचंय, ठीक आहे, म्हणजे बँक पासबुकचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे, ज्याच्यावरती ज्याच्यावरती account number, I F C code वगैरे असेल, व्यवस्थित दिसेल, तो फोटो तुम्हाला काढून इथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा एखादा पासपोर्ट साईज फोटो इथं अपलोड करायचा आहे. इथं आपल्याला स्वीकाराचा ऑप्शन आहे बघा, इथे टिक करून या सूचना वाचून इथं स्वीकाराचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करून सबमिटचा ऑप्शन आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, आता सर्व अर्ज भरून जेवढे पण डॉक्युमेंट्स होते ते अपलोड करून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं सबमिटचा ऑप्शन आहे, सबमिट वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा ऍप्लिकेशन फोटो वगैरे दिसेल, तुमची सविस्तर माहिती दिसेल. त्यानंतर खाली घ्यायचं, इथे कॅप्चा टाकायचा आणि फायनल तुम्हाला सबमिट करण्यासाठी ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. सबमिट वरती क्लिक केल्यानंतर पुन्हा अशा प्रकारचं पेज इथं ओपन होऊन येईल. तुमचा अर्ज इथं सबमिट होऊन जाणार आहे आणि तुमचा जो अर्ज आहे तो तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज यामध्ये दिसणार आहे. तर यामध्ये जेवढे पण तुम्ही अर्ज केलेले असेल या रजिस्ट्रेशन होते ते सर्व तुम्हाला अशा प्रकारचे दिसून येतील. आता एका खाली खाल अशा प्रकारचे सर्व अर्ज अप्रूव्ह झालेले तुम्हाला अशा प्रकारचे बघण्यासाठी भेटेल आणि जो नवीन अर्ज भेट भरलेला आहे तो सर्वात वरती बघण्यासाठी भेटेल. जर तुम्ही एकच अर्ज भरला तरी काय प्रॉब्लेम नाही, तो अर्ज तुम्हाला इथेच वरती बघण्यासाठी भेटणार आहे. तर अशा प्रकारची संपूर्ण प्रक्रिया असणार आहे. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला कशी प्रक्रिया असणार आहे संपूर्ण माहिती दिलेली आहे. अजून एक महत्त्वाचा एरर म्हणजे अर्ज भरताना अर्ज भरून झाल्यानंतर तुम्ही सबमिट वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्ज सबमिट होत नाही आणि तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क करायला सांगितला जातो, तिथे जाऊन तुम्हाला अर्ज भरायला सांगितला जातो. तर तेव्हा तुम्हाला काय करायचं, प्रोफाईल मध्ये जायचं. प्रोफाईल मध्ये जाऊन तुम्हाला अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीसचं जे ऑप्शन आहे ते निवडून तुम्हाला त्याचा एखादा नंबर घ्यायचा जवळच्या अंगणवाडी केंद्राचा आणि तो नंबर टाकून तुम्ही घर बसल्या तिथे तेव्हा देखील अर्ज भरू शकता. तेव्हा काही प्रॉब्लेम येणार नाही, तुमचा जो अर्ज आहे तो सबमिट होऊन जाणार आहे. बाकी तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि त्यासोबत हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.